श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी भक्तांचे अनुभव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त हो, जराही वेळ न दवडता आज मी तुम्हाला एका सेवेकरी ताईंचा अनुभव त्यांच्या शब्दात सांगणार आहे. चला तर सुरुवात करूया. ताई म्हणतात, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून लग्न झाले. सुशिक्षित, चांगल्या पगाराचा, उच्च शिक्षित नवरा मिळाल्याने मला मोठा आनंद झाला. पण संसार वेलीला फुला फुलाशिवाय शोभा नाही. तेही एका वर्षातच मला मिळाले. पण कुठेतरी मी कमी पडली. माझी सेवा अपुरी राहिली. मला मुलगा झाला आणि तोही एका महिन्यातच देवाघरी गेला. उंच भरारी घेतलेल्या पक्षाला जेव्हा बाण लागावा आणि तो जमिनीवर आदळावा अशी माझी व माझ्या पतींची अवस्था झाली. सगळं जिंकूनही आम्ही हरलो होतो. भरलेली झोळी अचानक रिकामी झाली. पण कुठेतरी स्वामींचा आवाज कानी पडला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. केंद्रात मिळालेल्या माहितीवरून श्री क्षेत्र दिंडोरीला आलो आणि साक्षात परमेश्वर आमच्यासमोर. गुरुमाऊली औदुंबराखाली खुर्चीवर बसलेले होते. आम्ही दोघांनीही त्यांच्या पायावर डोकं ठेवलं आणि खडखडून रडलो. जे ईश्वराचं होतं ते तो घेऊन गेला. तुम्ही का रडता? तुमचं तुम्हाला नक्की मिळेल, पण हे तुमचं नव्हतंच. त्यांच्या या शब्दाने काळीज थरथरून गेले. डोळ्यातील पाणी तिथंच थांबलं. एकही शब्द न ऐकता गुरुमाऊलींनी आम्हाला सेवा दिली आणि एका वर्षात आम्हाला पुत्र प्राप्ती झाली. श्री स्वामी समर्थ. आजचा हा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच अनुभव ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.